आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर एम के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे कंप्यूटर कोर्स टैली प्राइम विथ जी कंप्यूटर प्रोग्रामिंग मराठी एंड इंग्लिश टाइपिंग ऑटो कैड कोर जावा एडवांस जावा अडवांस्ड एक्सेल जैसे एडवांस्ड जॉब ओरिएंटेड डिप्लोमा कोर्सेज के साथ क्वालिफाइड टीचर फुल्ली एसी क्लास रूम प्रैक्टिकल बेस्ड ट्रेनिंग बेस्ट इंफ्रास्ट्रक्चर डिजिटल क्लासरूम्स जैसी सभी आधुनिक सुविधाएं जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। रामेश्वर कॉम्प्लेक्स हरड़ मालव फोन नंबर नाइन फोर टू डबल थ्री जीरो फोर टू सेवन फोर सिंधुदुर्ग लोकसभा या मतदारसंघातून लोकसभा निवडणूक मी लढवली आणि त्याची मतमोजणी आज आज होती चार जून रोजी ती फार पार पडली आणि काही क्षणापूर्वी मला विजयी झाल्याच्या दाखला सर्टिफिकेट मला त्यांनी दिलेली आहे भावना म्हणजे एकच मला असं वाटतं की त्या पहिल्यांदाच निवडणूक लढलो आणि जिंकतो असं नाही अनेक निवडणुका लढलो आणि जिंकलो आहे पण या निवडणुकीच्या निमित्ताने मला सांगावं असं सा वाटतं भारतीय जनता पक्षाचे जे विरोधक आहेत त्यांना ही निवडणूक आत्मपरीक्षण करायला लावणारी आहे पर्टिक्युलर रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ लोकसभेच्या निवडणुकीच्या विषयावर आत्मपरीक्षण जे काय बोलत होते नेते मंडळी यायचे विचाराला त्यांची भाषा त्यांची आमच्या नेत्यांवर पी एम व अन्य लोकांवर केली टीका ते जर पाहिलं तर वैचारिक पातळी आमच्या विरोधकांनी गमावलेली आहे असं मला स्वतःला वाटतं जनतेची दिशाभूल करायची जसं आम्ही निवडणूक निवडून येणार आहोत असं भासवण्याचा प्रयत्न झाला पण गेल्या दहा वर्षामध्ये खासदार जे होते त्यांनी रत्नागिरी सिंधुदर्ग साठी काय योगदान दिलं विकासाच्या बाबतीमध्ये रस्ते पाणी वीज शाळा आरोग्य या अम्युनिटी बद्दल नागरी सुविधाबद्दल काय केलं हे सांगून मताला मतं मागायला पाहिजे पण फक्त मोदीजी अमित शहा देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करायची नारायण राणेवर टीका करायची आणि मतं मागायची त्यांना मतदाराने योग्य धडा शिकवलेला आहे आत्मपरीक्षण करायला लावलेला आहे आणि म्हणून मी सांगेन या निवडणूक मी लढलो मी जिंकलो याचा मला आनंद आहे या निवडणुकीत दोन्ही जिल्हाध्यक्ष श्री सावंत रत्नागिरी आणि तिकडचेही सावंत दोन्ही जिल्हाध्यक्ष सगळेच पदाधिकारी दोन्ही जिल्ह्यातले यांनी फार मेहनत घेतली परिश्रम घेतले आणि त्यांनी हा विजय खेचून आणलेला आहे त्यांचाही मी आभारी आहे या निवडणुकीत निलेश नितेशनी पण अतिशय चांगलं काम केलं दोन्ही जिल्ह्यात केलं त्याचप्रमाणे अन्य पदाधिकारी यांनीही केलं आणि म्हणून या सगळ्यांचं मी अतिशय ऋणी आहे मी निवडून येण्यासाठी या सर्वांनी दिवसरात परिश्रम करून मला विजय मिळवून दिला असा मला आनंद आहे आणि मी स्वतः कटिबद्ध आहे की जी मला जो मला दाखला दिला ती माझी जबाबदारी आहे लोकप्रतिनिधी म्हणून मला दाखला दिला ती माझी नैतिक जबाबदारी आहे की खासदार म्हणून या मतदारसंघाच्या लो, लोकांच्या विश्वासाला मी पात्र ठरेन त्यांना अपेक्षा असलेलं काम मी करू शकेन हा माझा विश्वास वाटतो लोकांनी विश्वास ठेवला तो मी सार्थक ती लावेन असं मला स्वतःला वाटतं आणि त्याचप्रमाणे मला सांग वाटतं भविष्यातही विधानसभेच्या निवडणुका अवघात केल्या आहेत आपके बार विरोधकांना धडा शिकवी मध्ये प्रत्येका तर तो असा काही विरोधक काही आपत काही सहकारी काही मधले मित्र या सगळ्यांचं कामकाज जे आहे ना ते नांदा सौप्य वरेला शोभणार म्हणजे सोबत विरोधक ठीक आहे विरोधक विरोधक त्यांना विरोधक लोकशाहीतली विरोधकांची भूमिका विरोधकांना माहीत नाही उद्धव ठाकरेंना नाहीच नाही शिव्या देण्यापुढलीकडे त्या माणसाला काही ना येतच नाही कुठलंही काम कार्य मुख्यमंत्री झालं बा एवढं विधायक कार्य केलं महाराष्ट्राचा जीडीपी वाढवला पर कॅपिटल इन्कम वाढवला सुविधा शिक्षणाचा दर्जा वाढवला आरोग्य हे काही सांगत नाही फक्त मोदींना अमितबाईना नारायण राणे देवेंद्र यांना शिवाय याचं फळ म्हणजे सत्ता तर नाही परत एकदा आमच्या भारतीय जनता पक्ष मोदी साहेबांची सत्ता देशात आलेली आहे मी त्यांचं अभिनंदन करतो अमित शहा यांचं अभिनंदन करतो तिसऱ्यांदा सत्ता आली तिसऱ्यांदा पंतप्रधान माननीय मोदी साहेब बसणारच ज्याची फजी ते झाली त्यांनी आता तोंड बंद करावी नाही तर जिथे बाहेरगावी गेले तिथेच राहू इथे कलुषित वातावरण करू नये असं मला वाटतं आणि म्हणून येणारी विधानसभा आहे म्हणा आता पुढे जाणार ज्या पद्धतीने आमच्यावर टीका केली त्याची परतफेड होईल आणि ज्याने दगा फटका दिला त्याचा प्रत्यय आनंद दिला जाईल दादा उमेदवारी दाखल केल्यापासून ते निकाल लागल्यापर्यंत विजयाची खात्री होती का नंबर नंबर आपण आता बोलताना बोलता ते काही सौख्याने तुम्हाला त्रास दिला त्यातले कोण आपण सांगू शकता नाही नाही काय नाही ते सांगायचं आहे कोण आहे तुमचा रोष कोणावर आहे नाही नाही इथे कोण असलेला रोड नाहीये तो सांगायचा ना नसतो त्या सगळीनं जेव्हा संधी येईल तेव्हा त्यांना दोष दाखवायचा पक्षाच्या अंतर्गत असले तर तुम्हाला काही जणांनी दगा देण्याचं काम केलं आहे तुम्हाला असं म्हणायचं आहे तुम्हाला काही जणांनी दगा दे मला दगा कोणी देऊ शकत नाही पण बीजेपीच्या भी उमेदवाराला पाडायचा प्रयत्न झाला तुमचा तुमच्या मावतीकडूनच असला दादा असं काय म्हणायचं मला मराठी सांगतो झाला कोणी काय कधी शोध बा शोध घेणार त्याचा शोध घेणार नुसता उगाच शब्द सोडला तुम्ही अभ्यास करावा म्हणून सोडला उद्या विमानतळ खूप वर्ष नक्की आपल्या अपेक्षेची पूर्तता करणार पहिलं एक हायवे दोन पिण्याचा पाण्याचा प्रश्न तीन एअरपोर्ट चौथा इंडस्ट्री हे माझे क्रम आहे आपण अनेक घोषणा दिली होती ह्या निवडणुकीमध्ये काय घोषणा आपण आता खासदार झाला आपणा काय गोष्टी झाला आपण एअरपोर्ट आहे पाणी आहे रस्ते मुंबई गुवा आता आता पण बोलतो ना मी घोषणा नाही दिला मी आत्ता बोलतो आज खासदार निवडून दिला तू एक करीन आत्ताही बोलतो मी करणार म्हणून एकदा मंत्रिमोडी शपथ येणार केंद्रात हे मला माहिती आहे वाटत बिटत मी स्वप्न पाहत नाही पक्षाची जबाबदारी पक्षाकडे मी मंत्रिपद मिळेल कोण कोणता निवडणूक लढवलेली नाही पक्षाने जबाबदारी दिली हे फार पडलेली आहे उद्यापासून आतापासून हे कार्यच आहे तुम्हाला उत्तर देणं आजही उपलब्ध आता जाताना कोणी काय घेऊन येईल मी सांगणार मदत करणार आता पी एफ आहे सगळा श्रेय देण्या हम श्रेय देश के पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी जी पंतप्रधान इनको श्रेय देना चाहता हूँ माननीय हमारे होम मिनिस्टर अमित भाई शाह इनको श्रेय देना चाहता हूँ तीसरे नड्डा जी एंड चौथा देवेंद्र फडणवीस आपके जो प्रतिस्पर्धी रूपों को कैसे देना चाहेंगे किसको आपके प्रतिस्पर्धी रूपों कोई मैसेज देना चाहते हैं मैं अभी अभी मराठी में दिया उनको आने वाले चुनाव विधानसभा है ना जिस तरह से हमारे ऊपर हमारे नेताजन के ऊपर जो जिस तरह से क्रिटिसाइज किया तो आने वाले चुनाव में हम उसकी फर्क फिर दो, दो, दो या ढाई लाखों फोटो से आप जीत के आएंगे कारण कुछ नहीं है चुनाव में बोलना पड़ता है उत्साहित करने के लिए कार्यकर्ता को तो तो और जो मिले हैं ना वो दो तीन लाख से भी ज्यादा है जो देश का जो और महाराष्ट्र का रिजल्ट आप देखेगा ना तो ये त्रेपन्न चोपन्न हजार जो बी आहे ना तो तीन लाख समी जादा आहे मुंबई गोवा रकटलेला मुंबई गोवा महामार्ग नंबर दोन पोकट येण्याचा एक विषय झालेला आहे रखडल्यासमोर आता अधिक आठवड्या सात सात आठवडा आपल्यासमोर मोठं चॅलेंज मला चॅलेंज मिलेंज काय नाही मी एवढे वर्ष काम केलंय मला सगळ्या कसे प्रश्न सोडवायचा चांगला अनुभव आहे त्या माझ्या अनुभवावर कोणी शंका घ्यायचं काय कारण नाही मला जे प्राधान्याने मी काढलेले विषय आहेत ते प्राधान्याने मी सोडव नाही तर मला विषय मी बोललो ना पहिला म्हणजे रोडचा दु, दु, दुसरा म्हणजे पाण्याचा तिसरा म्हणजे मी एअरपोर्टचा असे मी तीन चार विषय काढते ते प्राधान्य सिंधुदुर्ग वासियांनी खूप प्रेम केलाय या निवडणुकीमध्ये सिंधुदुर्गचे लोक प्रेम करतात आशीर्वाद देतात योगदानी देतात त्याचा प्रत्येक परत त्यांचा अतिशय ऋणी आहे त्यांच्या उपकाराची आणि माझ्यावर जे प्रेम करतात त्याची मला तर वाटतं या आयुष्यात मी परत करू शकणार नाही एवढे उपकार त्यांच्या माझ्यावर आहेत म्हणून त्यांना सर्वांना धन्यवाद काही एकमेव शब्द असोकडायचा दा दा प्रकल्प आता महागे लागेल असं आम्ही दोन हजार चोवीस मध्ये समजायचा हो समजायला असं काय आपल्यासोबत काय काय आपण विचारलं समावेश समजायचं काय समजावून काय रिफायनरी मार्गी लागणार तुमचा प्रश्नच असा आहे तुमचाच प्रश्न रिपीट तुम्ही विचारता तुम्ही म्हणा लागणार का होता त्याला विरोध बऱ्याच जणांचा आहे विरोध मी जुमानत नाही असले जुमानदार काय हे नाही कोर्टपाणी पैसे दिले नाही म्हणून विरोध करायचा भिकारीचा गरीबांचा जो प्रश्न आहे तो न हाता हाता आपल्याला काहीतरी दिलाय का म्हणजे चालू प्रत्येक ठिकाणी तोडबंद जी आता बंद होईल वेड़। हायवेचा कोण मध्ये येईल ना हायवेवर तो हलवेवर आडवा टाकून पुढे जाऊ उद्धवच्या भाषेत दादा प्रश्न बेरोजगारीचा जो प्रश्न आहे सध्या कोकणामध्ये मोठ्या प्रश्न प्रयत्न असतात नेतो मी याच्या चौथ्या चौथाच मी बेरोजगारीचा प्रश्न बोलतो बेकारींचा प्रश्न इंडस्ट्री कोणती आणावी मोठी इंडस्ट्री येणार आहे त्याला पोषक वातावरण तयार करून केंद्र सरकार राज्य सरकारच्या मदतीने लवकर मोठे प्रोजेक्ट आणावेत हेही माझे प्रयत्न राहतील रत्नागिरीमध्ये आणि सिंधुदुर्गात मोठे प्रोजेक्ट यावेत इंडस्ट्री यावी आणि इथल्या लोकांचा नोकरीचा प्रश्न सुटावा छोटे उद्योगी यावेत हाही प्रयत्न माझ्याला कारण मला माहित नाही दादा पण पुढच्या वेळेला ते की हे आहे ना की तो भरून काढू दादा शिवसेनेच्या एक खबर बोललेला आहे तुम्हाला काय अगरबत्ती ओळ कमळ फुलला तर अगरबती शोपाच नाही चांगली गोष्ट आहे ना हा आनंद आहे आम्हाला आम्हाला बीजेपीवाल्यां सगळ्यांना हा घाम आहे ना हा गरमीमुळे कुठलं आहे बाकी काय कारण तुम्ही म्हणा वाळ माने यांना घाम आला होता वाकच्यानी असं काय ना सावंत आहे वाळ माने आहे आम्ही ऐकून घ्या की कमळ फुललंय हे आमचं सगळ्यांचं भाग्य आहे बीजेपीचा आहे माझ्यामध्ये एकोणचाळीस वर्षानंतर हा योग आलाय आम्ही सातत्य त्याचं ठेवू पुढच्या होणाऱ्या निवडणुकीत कमळच सगळीकडे बोललं पाहिजे विनायक राऊतांनी असं म्हटलं होतं की नारायण राणेंचा अडीच लाखाच्या मतांमध्ये त्यांनी था। <सुँँगी> पराभव करेल काय उत्तर होतात विद्या अस्तित्व सांग मला विचारतो था मी <सुँँगी> काय झालं ते त्यांचं बोलणं तर घेऊ नकावा कुठल्याही <सुँ�> त्यांनी कधी दहा वर्षात सांगितलं का ही ही कामं मी केली एवढ्या तरुणानं नोकऱ्या दिल्या एवढे उद्योग त्यांना विचारा ना, घर ना, जी जी ना आता घरल्या घरी बसल्या विचारा उद्या बसून नाहीतर ते आता मातोश्रीला बातम्यांची नोकरी मिळेल त्यांना माझा वैयक्तिक प्रश्न विचारून आपण एक चांगलं शानदार कार्यालय सुरू करू आता सेवा कर काउंटिंग पूर्ण व्हायच्या आताच काही लोकांना सांगून आलो मला ऑफिस पाहिजे त्वरित पा आता इतर जमलेल्या नाही तुमच्यासह कुठे ऑफिस असेल भाड्याने घ्यायलाच काय आता काँग्रेस आहे शंभरशे आठमध्ये आणि काही आलेली पाहायला मिळते काँग्रेसचा आकडा जो आहे तो शंभरच्या आठमध्ये आणि काही आलेला पाहायला मिळतो असं बघता कसं बघतं काँग्रेस ह्याच्यापेक्षा काय चांगलं आहे करू शकतं कोण आहे त्यांच्यात हे का फार मोठा नाही आहे काय म्हणजे मोठी गोष्ट नाही आहे त्यांना तर त्यांचं सरकार येणार नव्हतं आणि येण्या इतपत काँग्रेस की नाही मिळवणं एवढं आणि त्यामुळे फक्त लोकांना आम्हा निवडून द्या सत्तेवर येणार आम्ही एक लाख रुपये महिलांना दे फक्त थापा काँग्रेस सर देशात सत्ता असताना कधी एक लाख कोणा दिले नाही पाच पैसे दिले नाही आता थापा हे राहुल देऊ शकतो का पैसे खरगे मोजू मोजून देऊ शकतात काम नाही त्यांचं आता आपण कोपटचे नेते असे एक राष्ट्रीय नेते म्हणून आपल्याकडे पाहिले जातात महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची मुसंडी बांधलेली त्याकडे कसे बांधला मुसंडीतले काही मुसंडीला कसं उत्तर देण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे ना अपघाती एखादी गोष्ट घडली ती कायम होत नाही यामध्ये आम्ही आत्मपर्षण करू महाराष्ट्रात का घडलं आम्ही नेते असताना असं का घडलं कोणत्या नेत्यामुळे घडलं निर्णय कोणी चुकीचे सगळ्याचं करू ना आणि योग्य वेळी तुम्हाला बातमी रूपात करू कधी काही कोकणात शिवसेनेचा भाले गेला होता पण आज शिवसेना कोकणातून सत्तप झाली जवळपास जवळपास का झाली आता ह्या बागचं कारण काय झालं कारण काय जुन्या आठवड्यात येतात काय आणि जुन्या मी होतो त्या वर्चस्व होत वर्चस्व शब्द वेळ घ्या हेडलाईनसाठी आणि मी होतो वर्चस्व शिवसेना कोणती हिंमत नव्हती आता उद्धव काय उद्धवला काही बोलतात पण मोजतच नाही एक निकामी नेता झालाय तो शिव्या देणारा वात्रर बोलणारा त्याची आम्ही दखल घेतली आम्हाला या देश मोदींनी सैन्य विकसित देश बनवायचा आहे आत्मनिर्भर भारत देश बनवायचा आहे सुरक्षित भारत देश आणि बेकारी घालवायची सुजलाम सुफलाम बनवायचा आहे ते आम्ही कार्य करतो यांची गती आमच्यात नाही आणि आमच्या रस्त्यात आल्या ना मगाशी सांगितलं आहे ओवरटेक कसं करायचं ते करू दादा प्रत्येक निकालात जर आपण प्रत्येक आठवड्याचे राण्याचे विजय व त्याच्यामध्ये असं म्हणत होतं की हा निकाल जो आहे या बोलताने समर्पित करतो फक्त हा जो आजचा आहे हा कोणासाठी समर्पित करावा समजतो जरा विचार करू दे कोणाचं नाव घेणं बरोबर नाही तर पक्षाचा आहे भाजपचा भाजपचे पुढारी पण डाव्या उजव्या बाजूला आहे कोणाला किती बरं वाटवं म्हणून नाव सांगण्याचं मी विचार करण ठीक आहे तुम्ही सांगता तर माझ्या सर्व मतदार मत दिली नाही दिली त्या सगळ्यांना समर्थ